जय भीम. व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय वडेट्टीवार साहेब, विरोधी पक्षनेता, महाराष्ट्र विधिमंडळ, आदरणीय फ्रामहा धम्मबणीजी, जे थायलंडवरून खास, थायलंड खूप लांब आहे पण खास वडेट्टीवारांच्या एका शब्दावर इथे आले, आदरणीय भंतेजी, आदरणीय उपस्थित माझे सहकारी बळवंत वानखेडेजी, आदरणीय माझे दुसरे सहकारी नामदेवराव किरसनजी, आदरणीय शिवानीताई, आदरणीय सिद्धार्थ हत्तीअंबरेजी, आदरणीय जगन मलिकजी, आदरणीय तुल साहेब, ब्रह्मपुरी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, महिला अध्यक्ष, युवक अध्यक्ष, उपस्थित सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, प्रचंड संख्येत आलेले बाबासाहेबांवर प्रेम करणारे, बुद्धाच्या विचारावर चालणारे आणि आपला ढाण्या वाघ विजय भाऊंवर प्रेम करणारे सर्वच उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सगळ्यांना माझा मानाचा जय भीम करते. मला माहिती आहे की उशीर झालाय, तुम्ही 11 वाजल्यापासून इथे आहात, सगळेजण आतुरतेने वाट बघताय. अतिशय सुंदर असं भूमिपूजन काही क्षणापूर्वी ह्या टेकडीवर झालं. ना भूतो ना भविष्य असं एक विपासना केंद्र केवळ वडेट्टीवार साहेबांमुळे आज ब्रह्मपुरीमध्ये तुम्हाला बघायला मिळत आहे. 45 कोटीचं हे विपासना केंद्र जरी विरोधी पक्ष नेते असले तरी आपल्या मतदारसंघाची प्रगती करणं हे प्रत्येक वेळेस सोपी गोष्ट नसते, कारण का विरोधी पक्ष नेता म्हणजे ह्या बाजूचा मुख्यमंत्री असतो. मुख्यमंत्री नंतर कोणाला मान जर असला तर तो विरोधी पक्ष नेत्याला असतो. पण विरोधी पक्ष नेत्याचं काम काय असतं? पूर्ण विरोधी पक्षाला एकत्र घेऊन चालायचं, स्वतःपेक्षा जास्त सगळ्यांकडे लक्ष देणं. पण विजय भाऊ, तुमच्यामध्ये ती परख आहे, तुमच्यामध्ये ती धाडस आहे की तुम्ही ब्रह्मपुरीसाठी 45 कोटी निधी आज या ठिकाणी विपासना केंद्रासाठी आणले. सगळ्यांच्या वतीने तुमचे मनापासून आभार मानते. हे महाराष्ट्रामध्ये एक अलौकिक असा विपासना केंद्र केवळ तुमच्यामुळे होणार आहे. अहो, सोपी गोष्ट नाही. आज भंतेजी थायलंड बँकॉक वरून येतात आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात. आज मला अभिमान वाटतो की महाराष्ट्रातले 3 खासदार या व्यासपीठावर आहेत. ह्या कोपऱ्यात, महाराष्ट्राच्या एका कोपऱ्यात बाबासाहेबांनी आपल्याला संदेश दिलेला, बाबासाहेबांचे विचार आज खरं कुठेतरी असं वाटतंय की ते अंमलात आलेत. का अंमलात आले? कारण का तुम्ही निवडलेला खासदार किरसनजी, गडचिरोलीचा खासदार, जेव्हा त्या संसदेमध्ये, जेव्हा त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये जाऊन इंग्लिशमध्ये बोलतो ना, तेव्हा वाटतं की खरी क्रांती घडली आहे. जेव्हा एक गरीब कुटुंबातला एक ओबीसी संघर्ष करणारा मुलगा जेव्हा या महाराष्ट्र विधिमंडळाचं विरोधी पक्ष नेतेपद सांभाळतो ना, तेव्हा वाटतं की ह्या जगात खरं क्रांती घडत आहे. बाबासाहेबांमुळे, गौतम बुद्धामुळे क्रांती घडत आहे. जेव्हा बळवंत वानखेडेजींसारखे शांत संयम कधीतरी आमदार म्हणून निवडून आलेले आज ह्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये खासदार म्हणून निवडून जातात आणि पार्लमेंट गाजवतात, तेव्हा वाटतं की खरी क्रांती घडत आहे. जेव्हा ह्या कार्यक्रमासाठी जेवढे पुरुष उपस्थित आहेत त्याच्यापेक्षा जास्त जेव्हा माझ्या रमाबाईच्या रूपात ह्या स्त्रिया उपस्थित आहेत, तेव्हा वाटतं की खरी खरी क्रांती घडत आहे. चूल मूल जेवण सगळं सोडून आज तुम्ही इकडे आहात, केवळ त्या बुद्धांच्या विचारामुळे, बाबासाहेबांसाठी आणि वडेट्टीवारजींसाठी. शिवानीताई, तुम्ही आज अत्यंत चांगल्या पद्धतीत या ठिकाणी तुमचे विचार व्यक्त केले. तुम्ही लढा देताय, वडिलांच्या खांद्याला खांदा लावून जेव्हा मुली लढा देतात तेव्हा खरं वाटतं की क्रांती घडत आहे. आणि आपल्या वडिलांचा आदर्श आपण ठेवून काम करत असतो. राजकारण हे मुलींसाठी सोपं नाहीये, तरी संघर्ष, जरी तुम्ही कोणाच्या मुली असल्यात तरी हा सोपं नाहीये, तरी संघर्ष करून तुम्ही इथे आहात, बाबासाहेबांचे विचार अंमलात आणत आहोत. जेव्हा थायलंड पासून 1000 किलोमीटर लांबून एका गावामध्ये ब्रह्मपुरी सारख्या थायलंडचे भंते इथे येतात, तेव्हा खरं वाटतं की क्रांती घडत आहे. आणि आपला विरोधी पक्ष नेता, आपला ढाणा वाघ फक्त विधिमंडळच नाही पण पूर्ण महाराष्ट्र गाजवत आहे, थायलंड पर्यंत गाजवत आहे, हे आपल्याला दिसून येतं. तुम्ही धन्य आहात, तुम्ही धन्य आहात की तुम्हाला विजयभाऊ वडेट्टीवारजींसारखा नेता मिळाला. सगळ्या मतदारसंघात असं नसतं. मी बघते की ज्या मतदारसंघाचं नेतृत्व असतं त्या मतदारसंघात आपल्याला असं वाटतं विजयभाऊ तर आपलेच आहेत, आणि मग कधी कधी विसर पडते. तसं होऊन देऊ नका. तुम्हाला माहित नाही की तुमचं किती नशीब की विजयभाऊंसारखं नेतृत्व तुम्हाला मिळालं आहे. आज जेव्हा आम्ही संसदेमध्ये जाऊन महाराष्ट्राचा आवाज गाजवतो, राकट देशा कणखर देशा, देशा रे देशा महाराष्ट्राचा देशा, दिल्लीचाही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जेव्हा आम्ही त्या संसदेमध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे ते संसद आज गाजतंय, जेव्हा राहुल गांधींच्या नेतृत्वामुळे विरोधी पक्षाची ताकद एवढी वाढली की पंतप्रधानांची बोलतीच बंद झाली. कधी न येणारे पंतप्रधान आज एकदा दोनदा तीनदा यायला लागले पार्लमेंटमध्ये, तेव्हा कळतं की बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात काय ताकद आहे ती. आज जेव्हा आम्ही संसदेत भांडतो महाराष्ट्रासाठी तेव्हा खंत ह्या गोष्टीची वाटते, जे शिवानीताई म्हणाल्या की आरक्षण हळूहळू संपवायचं कट कारस्थान हे भाजप सरकार करत आहे. कसं संपवतायत आरक्षण? अर्ध्या सगळ्या गोष्टींचं खाजगीकरण चाललंय. रेल्वेचं खाजगीकरण, महानगरपालिकेचं खाजगीकरण, जिल्हा परिषदचं खाजगीकरण. अहो मला असं वाटतं आता महाराष्ट्र गुजरातला देतील चालवायला, ह्यांचा काय भरोसा नाहीये. आणि जिथे जिथे खाजगीकरण होतं तिथे तिथे आरक्षण संपवायचं कट कारस्थान हे भाजप करत आहे. फक्त अदानी अंबानींना त्यांना सगळं द्यायचंय. बरं, ह्या लोकांना काय माहिती रोस्टर तपासून आपल्या भावांना आरक्षण देण्याचा अर्थ काय असतो, ह्या लोकांना काय माहिती आहे. अनुसूचित जातीची जेव्हा मी चेअरमन होती तेव्हा ह्या गोष्टीचं वाईट वाटतं की आपल्यासाठी आलेला निधी जो SCP असतो, मागासवर्गीयांसाठी आलेला निधी आपण वापरत नाही, कारण का आपला तो आत्मविश्वास नाहीये की समाज कल्याण पर्यंत जा आणि आपल्याला दिलेल्या योजना आपण आणत नाही, कारण का अधिकारी म्हणतात कागदपत्र अपूर्ण आहेत आणि मग आपला तो बळच नसतो कागदपत्र पूर्ण करायची. आपल्यासाठी आलेला निधी भलतीकडे पळवण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे, 50 खोक्याचं सरकार करत आहे. आज या गोष्टीचं वाईट वाटतं आणि मी विजय भाऊंचे मनापासून आभार मानते. पाणीपट्टी तुमचे 10 पट वाढवली आहे, इकडे पण वाढवली असेल ना पाणीपट्टी. पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाणी पण प्यायला देत नाही आहेत आपल्याला ही लोक. पहिले GST लादलं, मग PM किसानचे पैसे येत नाहीत, आता पाणी पण नाही. निवडणुका हरियाणा आणि जम्मू काश्मीर बरोबर पुढच्या महिन्यात आपल्या निवडणुका होणार होत्या, पण ह्या भाजपला कळलं की त्यांच्या बाजूनी मताधिक्य नाहीये, म्हणून आता लाडकी बहीण जर झाली, आता ती इलेक्शन नंतर सावित्रा बहीण होणार आहे. आणि आता काय माहिती अजून काय काय लाडकं आणणार आहे की त्यांनी 2 महिने आपलं इलेक्शन पुढे ढकललं. आज महापालिकेचं इलेक्शन झालं नाहीये, जिल्हा परिषदचं इलेक्शन, अजून किती तुम्ही आम्हाला वेठीस धरणार, अजून किती छळणार तुम्ही आम्हाला. आणि म्हणून मला खात्री आहे की ह्या वेळेसची जी लोकसभा निवडणूक होती, मला कोणीतरी सांगितलं की ताई शांततेत क्रांती घडली, तुम्ही दाखवून दिलं की मतदान पेटीमध्ये लोकशाहीची ताकद काय आहे. अहो, भाजपने काय नाही वापरलं मला सांगा. साम, दाम, दंड, पैसे, भीती, ईडी सगळं वापरलं भाजपनी, पण शेवटी विजय लोकशाहीचा झाला, विजय तुमचा झाला, विजय विजयचा झाला त्या ठिकाणी. ही निवडणूक खूप महत्वाची होती, ही जिंकू किंवा मरू निवडणूक होती, कारण का तुम्ही दाखवून दिलं की लोकशाही, बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाहीची ताकद काय असते हे तुम्ही दाखवून दिलं. तुम्ही दाखवून दिलात की संविधानाला एक बोट जरी लावलं ना तर आम्ही पेटून उठू, तुम्ही दाखवून दिलं. पण अजून आपला संघर्ष संपला नाहीये. जोपर्यंत हा महाराष्ट्र महाविकास आघाडीची सत्ता या महाविकास आघाडीत बसत नाही, जोपर्यंत इथे उपस्थित प्रत्येक मागासवर्गीय ओबीसीचा आवाज त्या विधानसभेपर्यंत जात नाही, जोपर्यंत आपल्याला आपले हिस्साचे पैसे मिळत नाही, जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही, जोपर्यंत हे खाजगी करून करून जे कट कारस्थान आरक्षण संपवायचं करतायत, जोपर्यंत हे रद्द होत नाही, तोपर्यंत आपल्याला आपली लढाई लढावी लागणार आहे. संघर्ष करा, बाबासाहेब म्हणाले त्याप्रमाणे. ना रोटी ना मस्का ना पाव पाहिजे, तुझ्या रक्तातला भीमराव पाहिजे. आता दाखवून द्या, दाखवून द्या ह्या महाराष्ट्राला आणि ह्या लोकांना की आपली ताकद आपण जेव्हा एकत्रित होतो. आज समाजामध्ये पेटवा पेटवी करण्याचं राजकारण हे भाजप करत आहे. तणाव हा महाराष्ट्रात वाढतोय. ही कीड जी भाजपनी लावली त्याचा निषेध झाला पाहिजे. हीच ती वेळ आहे एकत्र लढण्याची. आणि विजूभाऊंच्या नेतृत्वाखाली विदर्भापासून सुरुवात आपण या ठिकाणीची करूयात. जेव्हा आम्ही येत होतो तेव्हा लोकांचे लोंढेच्या लोंढे आतमध्ये येत होते. मला असं वाटतं प्रचाराचा नारळ आजच फोडूयात आपण ब्रह्मपुरीमध्ये आणि विजूभाऊंच्या प्रचाराची आजपासून सुरुवात करूया. विजूभाऊ, मला खात्री आहे की फक्त ब्रह्मपुरी नाही पण हा पूर्ण परिसर, आता तुम्ही विरोधी पक्ष नेता, पूर्ण महाराष्ट्र तुमच्याकडे आशेने बघत आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली नक्कीच महाविकास आघाडीचे सर्वात जास्त आणि त्यातल्या त्यात काँग्रेसला सर्वात जास्त सीट मिळतील आणि विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नाही पण त्याच्या समोरच्या बाजूवर काँग्रेसचा नेता विराजमान होईल ह्याची मला खात्री आहे. विजूभाऊ, तुमच्याकडे बघून आम्हाला आशा आहे, अपेक्षा आहे, उम्मीद पे दुनिया कायम आहे तुमच्याकडे बघून. आणि तुम्ही, आम्ही सगळे तुमच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राला पुढे नेऊया, महाराष्ट्राच्या लोकांना पुढे नेऊया. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते की तुम्ही या महाराष्ट्राला विजूभाऊंसारखे विरोधी पक्ष नेता दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. एक बहीण या नात्याने, एक भांडणारी तुमची बहीण या नात्याने मी सदैव, जरी मी सोलापूरची असली तरी तुमचं आणि माझं नातं हे जुनं आहे आणि विश्वासाचं नातं आहे. कधीही तुमच्या मदतीसाठी मी या ठिकाणी यायला तयार आहे. तुम्ही सगळ्यांनी आमचा सगळ्यांचं स्वागत केला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. आणि विजू भाऊनी, मी विजू भाऊंना घाबरलेली हा, ते 3 वेळा मला कार्यक्रमाला बोलवलेले. मी म्हणाली ह्या कार्यक्रमाला जर मी नाही गेली तर मला आता ब्लॅकलिस्टच करतील, मला तर त्यांची भीती वाटते. आणि म्हणून विजू भाऊ, जरी मी कार्यक्रमाला नाही आली तरी तुमची एक लहान बहीण म्हणून मी सदैव तुमच्यासोबत असणार आहे. आणि ह्यापुढे जेव्हा जेव्हा तुम्ही मला बोलणार, अगदी शिवानीसाठी जेव्हा जेव्हा तुम्ही बोलवणार तेव्हा तेव्हा मी आहे. शिवानीला पण मनापासून शुभेच्छा देते. या पक्षाला, या देशाला, या महाराष्ट्राला, या रमाईसारख्या, सावित्रीसारख्या, हिरकणीसारख्या आणि जिजाऊंसारख्या लढाऊ महिलांची गरज आहे. केवळ शिवानीताईंसारख्याच नाही पण तुमच्यासारख्या पण महिलांची गरज आहे. या पुरोगामी महाराष्ट्राला तुमची गरज आहे, एवढंच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.